स्वागत आहे सर्वांचं मोल भक्ती या यूट्यूब चॅनलवरती.
श्री स्वामी
स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर आपल्याला सदैव स्वामी समर्थ महाराजांचं कधीही संकट आलं तर आपल्याला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दाची जाणीव होते आणि आपण दुःखाशी पटकन सामना करतो आणि सदैव स्वामी आपल्या पाठीशी आहे याची आपल्याला जाणीव होते. तर आपण या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याचा, या शब्दाचा आपण काय अर्थ आहे हे जाणून घेऊया प्रत्येक एक एक शब्दाचा. तर बघा, भी भीती कशाची उरात धरतो. आपण भीती मनाशी धरायची नाही, उरात धरायची नाही. आपण भीतीला सामोरे जायचं. भीतीशी आपण भीती कशाचीच बाळगायची नाही. संकट आले तरी घाबरायचं नाही. तर बघा, त्यानंतर ऊ ऊन सावली हा जगाचा नियम आहे. ऊन आणि सावली ही हा जगाचा आपला नियम आहे. ऊन कधी सुख येतं तर कधी दुःख येतं. त्या सुख दुःखामध्ये आपल्याला ऊन कधी सुख असतं तर सावली कधी दुःख असतं. तर ऊन सावलीमध्ये आपल्याला घाबरायचं नाही. त्याचे सदैव आपल्याला पाठ त्याचे सदैव आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि त्याला तोंड देऊन समोरे जायचं आहे. तर न नचा अर्थ काय? नको अंतर परमात्म्याला. परमात्म्याला अंतर नका देऊ. आपल्याला परमात्म्याला आपण कधीच अंतर द्यायला नको पाहिजे, कारण आपला परमात्माच आपली सर्वात मोठी ताकद आहे. त्यानंतर को कोणी नाही त्याविना तुझला. स्वामी समर्थाविना, परमात्म्याविना आपल्याला कोणीच नाही. त्यामुळे परमात्म्याची सदैव जाणीव व्हावी म्हणून आपल्याला त्याविना आपल्याला परमात्म्याशिवाय कोणीच नाही. त्यामुळे आपल्याला त्याचा सदैव आपल्याला पूजा अर्चा आणि आपल्या परमात्म्याला शांत करायचं आहे. स सतत राहा तू नामस्मरणात. स्वामींच्या नामस्मरणामध्ये, परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये आपण सतत राहायला पाहिजे. दुःख असो वा सुख, स्वामी समर्थ महाराज परीक्षा जरूर बघतो, पण साथ कधीच सोडत नाही. मी पण नाही स्वामी चरणी. मीपणा नाही आहे आपल्या, मीपणा आपल्याला स्वामीच्या चरणी करायचा नाही. आपला जो आत्मविश्वास आहे तो डगमगू द्यायचा नाही. आणि मी म्हणजे काय हे स्वामींच्या आपण चरणी आल्यानंतर जो आपल्याला गर्व असतो तो गर्वसुद्धा आपल्याला दाखवायचा नसतो. मीपणा स्वामी भक्तीमध्ये आपल्याला चालत नाही. स्वामींना झुकून नमस्कार करायचा आहे आणि स्वामीची प्रामाणिकपणे सत्याशी लढत आपल्याला सेवा करायची आहे.
तू तुझे न काही माझे न काही. तुझे नाही काही आणि माझे नाही काही, म्हणजेच आपलं या स्वामींशिवाय काहीच नाही. तर जशी आपण रिकाम्या हाताने आलेला आहो तसेच रिकाम्या हाताने जाणार आहो, म्हणून आपलं काहीच नाही. जे आहे ते इथे आहे आणि ते सर्व सोडून आपल्याला जायचंच आहे. म्हणून स्वामींच्या नामस्मरणामध्ये, परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये आपण राहायला पाहिजे. तुझे ना काही ना माझे काही. झा तुझ्या गी गिरदारी कुणा दाखवतो. तुझी जागीरदारी कोणाला दाखवतो? जागीरदारी दाखवून, मोठेपणा दाखवून काहीच फायदा नाही. पा पामर जीव हे सारे असती. बघा, पामर जीव सर सारे असती म्हणजेच पामर जीव पामर जीव म्हणजेच जे आपला जीव आहे तो आपला पामर आहे. आपल्याला तो जीव ठी म्हणजे तू ठीक समजूनी राहे जगती. सर्व ठीक चांगलं चालू आहे म्हणूनच आपल्याला तसं जगायचं आहे. कधी हिंमत हार हारायची नाही, कधी सर्व संकटांना सामोरे जायचं आहे, सर्व ठीक होणार. स्वामींवर विश्वास ठेवायचा, स्वामींचं नामस्मरण करायचं, सर्व चांगलं होईल. शी शीघ्र धाव घे स्वामीपाशी. लवकर धाव घे स्वामीपाशी. आपल्याला काही संकट आली, काही अडचण आली तर स्वामींचं सतत आपल्या तोंडाशी मुखात नाव असायला पाहिजे. शीघ्र आपलं नाव स्वामींच्या तोंडामध्ये असायला पाहिजे. आ आदरे वंदन करी स्वामींशी. आदर करायचा आहे आपल्याला स्वामींचा, वंदन करायचं आहे स्वामींशी. हे हेची विनवितो मी सर्वांशी. हेच विनवितो मी सर्वांशी. स्वामी समर्थ महाराजांचा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याचा अर्थ आज आपण जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.